पिंजर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये कृष्ण जन्माष्टमी व संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म आनंद उत्सव साजरा. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे पिंजर येथील सरस्वतीबाई लहाने नगरमध्ये असलेल्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी कृष्ण जन्माष्टमी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच दिंडी व पालखी सोहळ्याचे यावेळी आयोजन सुद्धा करण्यात आले होते. पिंजर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या वतीने कृष्ण जन्माष्टमी व संत ज्ञानेश्वर महाराज जन्म आनंदोत्सव दिन दरवर्षीच मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. यामध्ये गावातील सर्व गावकरी आणि भाविक महिला सहभागी होत असतात. दुपारी दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले होते. हा कार्यक्रम अतिशय शिस्तप्रिय आणि भावभक्तीने साजरा करण्यात आला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोलावरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.